नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. दिल्लीप्रमाणे अमरावतीमध्येही बॉम्बस्फोट होईल. मध्यरात्रीच्या सुमारात अज्ञाताने अमरावती पोलिसांना धमकीचा फोन केल्याने अमरावती पोलीस हाय अलर्टवर आलेत. तर अमरावती पोलिसांना बॉम्बची धमकी देणाऱ्या आरोपीला इंदोरमधून पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. राज्यात नगरपंचायत व नगर परिषदच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. अशातच नागपूर जिल्ह्यातील बुटीबोरी नगर परिषद निवडणूक ही हाय व्होल्टेज नगर परिषद म्हणून ओळखली जाते. या निवडणुकीत काँग्रेस व शरद पवार गटाने बुटीबोरी विकास परिवर्तन आघाडीला समर्थन दिल्यानं भाजपाला बुटीबोरी विकास परिवर्तन आघाडीचे तगडे आव्हान असणार आहे. भिवंडी शहरातील वंजारपट्टी नाका परिसरातील दुचाकी चालकाने पेट्रोल भरलं असता दुचाकी घेऊन रोडावर आला. यावेळी दुचाकीने अचानक पेट घेतला. चालकाने आपला जीव वाचवला असून या दुचाकी संपूर्ण जळून खाक झाली आहे. यावेळी स्थानिकांनी घटनास्थळी पाण्याचा मारा केला व आग नागरिकांनी आटोक्यात आणली आहे. नगर परिषद निवडणुकीच्या मतदानाला अवघे 2 दिवस बाकी असताना चोपड्यात प्रचाराची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. विविध पक्षांकडून प्रचार सभा आणि कार्यकर्ता मेळावे घेत मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. यावेळी 2 तारखेला मतदान करताना 2 नंबरचं बटन दाबून आमचे उमेदवार निवडून दिले तर शहराचा विकास होईल, पण 2 नंबरवाल्यांचा नगराध्यक्ष निवडून दिला तर ते 1 नंबरवर येऊन हे शहर बकास केल्याशिवाय राहणार नसल्याचं मंगेश चव्हाण यांनी म्हटलंय. नगर परिषद निवडणुकीचा प्रचार हा शिगेला पोहोचलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी अहिल्यानगरच्या शेवगाव नगर परिषदेच्या शिवसेना उमेदवारांसाठी शेवगाव येथे प्रचार सभा घेतली. यावेळी भाषण सुरू असताना eknath shinde यांनी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांना भर सभेत फोन लावला आणि शेवगावमध्ये MIDC मध्ये सुरू करण्याबाबत सूचना दिल्या. वरवाडे नगर परिषद निवडणुकीत महत्वाचा राजकीय घडामोडी घडत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने नगराध्यक्षपदासाठी स्वतःचा उमेदवार न देता भारतीय जनता पक्षाचे उमेदवार चिंतनभाई अमरीशभाई पटेल यांना अधिकृत पाठिंबा जाहीर केलाय. तालुकाध्यक्ष बाळकृष्ण पाटील यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती देत निवडणुकीचं वातावरण आणखी रंगतदार केलंय. राजापूर नगर परिषद मध्ये महायुतीचा विजय होणार. आमदार किरण सामंत यांनी केलेल्या विकास कामामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असा प्रतिटोला रत्नागिरीचे शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष राहुल पंडित यांनी लगावलाय. राजापुरामध्ये धनशक्ती विरुद्ध निष्ठाशक्ती अशी लढाई होणार आहे, ज्यामुळे आम्ही निष्ठाशक्तीच्या जोरावर निवडणूक जिंकणार आहोत असं काँग्रेस तालुकाध्यक्ष जितेंद्र खामकर यांनी सांगितलंय. तपोवनातील वृक्षतोडीच्या आंदोलनादरम्यान अंनिसचे कार्यकर्त्यांना एक झाडाला चिठ्ठ्या आणि ताईत बांधलेली दिसली. यानंतर पाहणी केली असता ते अरबी भाषेत लिहिलेल्या जादूटोण्याशी संबंधित वस्तू असल्याचं समजलंय. अंनिस कार्यकर्त्यांनी त्या झाडावरून काढून घेत जनजागृती केली आणि अशा कृत्यांना कोणताही परिणाम नसतो, तसेच ते जादूटोणा विरोधी कायद्यानुसार गुन्हा असल्याचं सांगत लोकांना यापासून दूर राहण्याचं आवाहन केलंय. जालना महानगरपालिकेच्या मतदार यादीत 9413 बोगस नावं आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. दरम्यान ही नावं बोगस नाही तर दुबार असल्याचा खुलासा महापालिकेकडून करण्यात आलाय. सहाय्यक महापालिका आयुक्त केशव कानपुडे यांनी हा खुलासा केला होता. विधानसभा निवडणुकीतील 2024च्या मतदार यादीतील ही नावं असून ज्यांची नावं दुबार आली आहेत त्यांनी मतदार यादीतून नाव काढून घेण्यासाठी अर्ज करावा असं आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आलंय.
कुंभमेळा काय आहे हे सयाजी शिंदे यांना माहित नाही. संत महात्मे कुंभमेळा यांच्यावरती व्यक्तिगत टीका सयाजी शिंदे यांनी करू नये. आंदोलन करणं हा त्यांचा अधिकार आहे, परंतु कुंभमेळा आणि संत महात्मे यांच्यावरती त्यांनी बोलू नये. कुंभ परंपरेची त्यांनी माहिती नसल्याचंही सुधीरदास महाराज यांनी म्हटलंय. या होत्या काही महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा LS Marathi.